आता मी लगेचच वांग काढून आणलेलं आहे झाडावरून आणि ही लगेचच वांग्याची वाफेवर भाजी तयार करणार आहे. खूप छान लागते चवीला आणि पटकन होते आणि शिवाय साहित्यसुद्धा कमी लागतात ह्या भाजीला. आणि ही भाजी भाकरी, चपाती किंवा भातासोबतसुद्धा तुम्ही खाऊ शकता, खूप चविष्ट लागते. आणि ही रेसिपी आवडली तर लाईक कमेंट करायला विसरू नका. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी वाफेवरची वांग्याची भाजी तयार करणार आहे आणि ही वाफेवरची भाजी तयार करताना मी वांगं आहे ते इथे आमच्या गार्डनमध्येच लावलेले आहेत वांग्याची झाडं आणि त्याच्यावर छान अशी वांगी आलेली आहेत. तर ते आता मी वांगं काढून घेणार आहे. ही अशी भरपूर वांग्याची झाडं झालेली आहेत, अशी मोठी मोठी हिरवीगार वांग्याची झाडं झालेली आहेत आणि त्याच्यावर मोठी मोठी अशी हिरवी वांगी आलेली आहेत. छान असं हिरवं वांगं आलेलं आहे, एकदम मोठं. तर ते आता वांगं आहे ते मी काढून घेणार आहे. आणि अजून वांग्याचं भरीतसुद्धा ही रेसिपी टाकलेली आहे, तीसुद्धा झाडावरूनच काढलेली आहे. ती जर बघायची असेल तर त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर हे वांगं आहे ते काढून घेते. हे आता वांगं काढून घेतलेलं आहे आणि एकदम मोठं वांगं झालेलं आहे. आणि ह्या वांग्याला अलिबागची प्रसिद्ध वांगीसुद्धा म्हणतात. अशी छान वांगी आहेत आणि झाडावर सुद्धा भरपूर वांगी लागलेली आहेत, अशी छान मोठी मोठी झालेली आहेत. आता इथे मिरचीची झाडं आहेत, त्या मिरचीच्या झाडावर भरपूर मिरच्या आलेल्या आहेत. आता ह्या भाजीमध्ये घालण्यासाठी मिरचीसुद्धा मी आता लगेच काढून घेते. अशी छान झालेली आहे मिरची, तर मिरची आहे ती काढून घेणार आहे. आता इथे मी वांग काढून आणलेलं आहे आणि वांग आहे ते स्वच्छ आता धुवून घेतलेलं आहे, तर कापून घेणार आहे. आणि इथे एक छोटा कांदा घेतलेला आहे एकदम बारीक चिरून, थोडं ओलं खोबरं एक वाटी छोटी किसून घेतलेलं आहे, थोडंसं आलं आणि लसणाच्या पाकळ्या, मिरची आहे आणि अर्धा टोमॅटो घेणार आहे याच्यामधून. तर वांग आहे ते कापून घेते मी. कापून घेणार आहे. अशी बारीक आपण जशी भजी करतो <clears throat> तेव्हा बारीक चिप्स करतो तशी एकदम बारीक करून घ्यायची आहेत.
तर वांग आहे ते कापून झालेलं आहे, लगेचच मी फोडणीला देणार आहे आणि भाजी आहे ती अगदी झटपट होते. इथे मी कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, जेवढी भाजी आहे त्या प्रमाणानुसार. आणि ही वाफेवरची वांग्याची भाजी करताना कढईमध्येच करायची आहे, तर ती व्यवस्थित होते. आता तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये चिमूटभर मी हिंग घालून घेते, थोडंसं जिरं घालून घेते आणि थोडंसं राई घालून घेते. तर जिरं राई तडतडलेले आहे, त्याच्यामध्ये कांदा घालून घेणार आहे. एक कांदा पण एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. आलं आणि लसण आणि हिरवी मिरची आहे ती मी अशी उभी चिरून घेतलेली आहे. थोडीशी चिमूटभर हळद घालून घ्यायची आहे आणि फक्त कांदा आहे तो मऊसरच करून घेणार आहे. कांदा आहे तो मऊसर झालेला आहे, एवढंच कांदा असं झाल्यानंतरच वांग घालून घ्यायचं आहे लगेच. तर सगळं कांद्यामध्ये वांग आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे आणि वाफेवर पाणी ठेवायचं आहे. भाजीमध्ये पाणी घालायचं नाही अजिबात. ते वाफेचं पाणी सुटतं वांग्याला. ते झाकण ठेवून देणार आहे आणि झाकणावर पाणी ठेवायचं आणि गॅसचा फ्लेम एकदम स्लो करायचा आहे. आता लगेच झाकण काढून बघायचं आहे. तर वांगी आहे ती भाजी अशी ओलसर झालेली आहे, वाफेचं पाणी सुटलेलं आहे. तर मी लगेच ह्याच्यामध्ये मीठ घालून घेणार आहे. तर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तर पुन्हा झाकण काढून चेक करून बघते. पाणी सुटलेलंच आहे भाजीला आणि तयार पण झालेले आहे वांग. लगेचच तयार झालेलं आहे वांग. तर थोडंसं टोमॅटो घालून घेणार आहे. ओलं खोबरं, आणि थोडी कोथिंबीर.
हे ढवळून घ्यायचं आणि आता वाफेवर पाणी ठेवून देणार नाही, फक्त झाकण ठेवून द्यायचं आहे. भाजी तयार झालेलीच आहे. भाजी आहे ती तयार झालेली आहे. वांग्याला तेलसुद्धा सुटलेलं आहे. मस्त अशी खमंग भाजी तयार झालेली आहे आणि वाफेवरची ही पटकन तयार झालेली आहे वांग्याची भाजी. आता मी गॅस बंद करून घेते. अगदी पटकन होणारी भाजी म्हणजे ही वाफेवरची वांग्याची भाजी चविष्ट, खूप छान चवीला लागते. तर ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला subscribe करा. त्याच्यामुळे मला अशाच नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल आणि तुम्ही चॅनलला subscribe केल्यामुळे तुम्हाला अशा छान छान रेसिपी वेगवेगळ्या बघायला मिळतील. धन्यवाद.